नागपूर येथे भाजपाचे प्रवक्ते व ओबीसी मोर्चा प्रदेश प्रभारी माजी आमदार डॉक्टर आशिषराव देशमुख यांची एक पत्र परिषद आयोजित करण्यात आली होती. माननीय श्री धनंजय मुंडे मुंडे कृषी मंत्री यांच्यासोबत नुकतेच मंत्रालय मुंबई येथील बैठकांमध्ये डॉक्टर आशिषराव देशमुख यांनी नागपूर जिल्ह्यातील व विदर्भातील संत्रा, मोसंबी, कापूस, सोयाबीन उत्पादक व शेतकऱ्यांचे प्रश्न मार्गी लागावेत यासाठी प्रयत्न केले. या बैठकीत झालेल्या निर्णयासंदर्भात या पत्रपरिषदेचे आयोजन करण्यात आले.
खऱ्या अर्थाने अतिशय आनंदाची गोष्ट आहे की पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाचं हॉर्टीकल्चर कॉलेज हे नागपूर जिल्ह्यामध्ये काटोल तालुक्यामध्ये निर्माण होण्यासाठी पी के व्हीने परवानगी दिलीच होती, तर Maharashtra council of agriculture research यांनी देखील परवाच्या दिवशी परवानगी दिली आहे. तात्काळ येणाऱ्या पुढच्या आठवड्याच्या कॅबिनेट मीटिंगमध्ये महाराष्ट्र सरकार त्याची अनुमती देईल आणि त्या माध्यमातून एक संत्रा, मोसंबी व इतर फळ बागांवर संशोधन करणारी आणि त्यांच्यासाठी काम करणारी एक संस्था तिथे उभे होण्याच्या संदर्भामध्ये तो निर्णय झाला, तो आपल्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचावा या दृष्टीने आजची ही पत्रकार परिषद आहे. तसेच आपल्या सर्वांना माहिती आहे की बांगलादेशमध्ये संत्र जाण्यामध्ये आता पुष्कळशा अडचणी आल्या आहेत. तिथच्या सरकारच्या अडचणी आहेत आणि त्याच्या पहिले त्यांनी अवाजवी कस्टम ड्युटी ही तिथे पाठवणाऱ्या संत्र्यावर लावलेली होती. त्यासाठी संत्रा आपल्या भागातला, विदर्भातला हा चायनाला जावा ह्यासाठी देखील सकारात्मक प्रस्ताव कृषी विभागाने महाराष्ट्र सरकारच्या केंद्र सरकारला पाठवलेला आहे. पियुष गोयल जे वाणिज्य मंत्री आहेत त्यांच्यासोबत देखील आमचं त्याच्या निमित्ताने पाठपुरावा चालू आहे आणि म्हणून विदर्भातील संत्रा चायनाला जाण्याच्या दृष्टीने देशाच्या प्रोटोकॉलमध्ये चायनाचा सहभाग व्हावा या दृष्टीचं देखील सकारात्मक पाऊल राज्य सरकारने नक्कीच दिलेलं आहे. या सर्व संदर्भामध्ये वीज बिल माफीचा जो मोठा प्रश्न सरकारने निकाली काढला होता तो या महिन्यापासून शून्य बिल हे शेतकऱ्यांना आले असल्यामुळे राज्याचे उपमुख्यमंत्री तथा ऊर्जा मंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांचं मनपूर्वक आम्ही सर्व शेतकरी मिळून अभिनंदन करतोय. त्याचसोबत मागच्या वर्षी पडलेल्या भावामुळे शेतकरी अडचणीत आला, विशेष करून सोयाबीनचं आणि कापसाच्या पिकासंदर्भात त्याला देखील हेक्टरी पाच हजार रुपयाप्रमाणे दहा हजार रुपया पर पर्यंतची मदत ही देखील शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा झालेली आहे. त्याचं देखील आम्ही राज्य सरकारचं इथे मनपूर्वक त्यानिमित्ताने आभार व्यक्त करतो.